नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या व्यक्तीच्या ताब्यात मालमत्ता किंवा जमीन किंवा घर आहे तोच त्या मालमत्तेचा मालक असू शकतो, ह्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काही गोष्टीत असं होतं की आपल्याकडं वर्षानुवर्षे पन्नास वर्षापेक्षा जास्त किंवा अनेक वर्षापूर्व पूर्वीपासून जमीन कसण्यासाठी आपल्या ताब्यात असते किंवा ज्या घरामध्ये आपण राहत असतो त्या घराचे मालमत्तापत्र किंवा प्रॉपर्टी कार्ड किंवा त्या घराचा उतारा तसेच जमिनीचा उतारा हा दुसऱ्या कोणाच्या व्यक्तीच्या नावावर असतो. आणि ज्या वेळेला आपल्याला समजतं की जी मी जमीन पन्नास वर्षे कसत आहे त्या जमिनीचा सातबारा काढल्यानंतर त्याच्या मालक सदरी नाव हे कोणाच्या तिसऱ्या व्यक्तीचं कोणाचं तरी असतं. आता प्रश्न निर्माण होतो की सदर मालमत्तेचा मालक कोण? मी गेली पन्नास वर्षे घरामध्ये राहत आहे किंवा जमीन कसत आहे तर त्या प्रॉपर्टीचा मालक किंवा मालमत्तेचा मालक मी का ज्याच्या नावावरती प्रॉपर्टी आहे? समजा तुमच्या वाड वडिलार्जितपासून गेले पन्नासपेक्षा जास्त वर्षापासून जर तुमच्या ताब्यात ती प्रॉपर्टी असेल आणि सदर प्रॉपर्टीचं कोणत्याही प्रकारचं तुमचं त्याच्यावर नाव दिसून येत नसेल <clears throat> तर अशावेळी किंवा ज्या घरामध्ये तुम्ही राहतात ते घर, त्या घराचा सातबारा किंवा घरठाण उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड काढलं तर दुसऱ्याच्याच नावावर असतं. अशावेळी प्रश्न निर्माण होतो की सदर प्रॉपर्टी ही दुसऱ्याची असल्यामुळे आपण तिथं राहायचं का नाही राहायचं, सदर ह्या प्रॉपर्टीचा आपण मालक होणार का नाही होणार, असे काही प्रश्न मित्रांनो आपल्याला पडत असतात. तर त्याच्यावर कायदेशीर सल्ला आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी सरकारी जमीन असते त्यावेळी तीस वर्षापेक्षा विना अडथळा जर तुम्ही वापरत असाल आणि जर ती जमीन सरकारच्या नावावर असेल तर त्या मालक जमिनीचा तुम्ही मालक होऊ शकता. समजा सरकारी जमिनीमध्ये तुम्ही घर बांधलेलं आहे आणि तीस वर्षापेक्षा जास्त विना अडथळा तुम्ही तिथं राहतात त्यावेळी त्या घराचे मालक तुम्ही होऊ शकता. त्याचप्रमाणे खाजगी मालमत्ता असेल, आपण जे आता बघितले ते सरकारी मालमत्तेसंदर्भात आपण बघितलं. समजा खाजगी मालमत्ता दुसऱ्याची आहे आणि तुम्ही पिढ्यानपिढ्या पन्नास वर्षापेक्षा जास्त, तीस वर्षापेक्षा जास्त किंवा अनेक वर्षापासून तुम्ही करत आहात किंवा ज्या घरामध्ये तुम्ही राहतात ते घर कमीत कमी वीस वर्षे, पंधरा वर्षे, तीस वर्षे त्या घरामध्ये राहतात आणि ते घर दुसऱ्याचं आहे असं तुम्हाला ज्या दिवशी समजेल तर मित्रांनो भीती वाटण्याचं काही कारण नाही. सदरची प्रॉपर्टी ही तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करून तुमच्या नावावर घेऊ शकता.
आता महत्त्वाचा मुद्दा असा असतो, जर नावावर दुसऱ्या जमीन असेल आणि आपण कसत असेल आणि त्याला समजलं तर तो जमीन काढून घेईल काय काय अशी एक मनामध्ये भीती वाटत असते आणि आपण कोर्टाची पायरी चढत नाही. तर मित्रांनो, तुमच्याकडं कायदेशीर जर पुरावे असतील, मग ते घर असू दे किंवा जमीन असू दे, तुमच्याकडं जर कायदेशीर पुरावे मी तुम्हाला आता सांगणार आहे ते जर असतील तर तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करून ॲडव्हर्स पजेशन ह्या नावाखाली तुम्ही कोर्टाकडं मालकी हक्क साबित करून मागू शकता. त्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आपण पाहणार आहोत मित्रांनो. जर जमीन असेल तर त्या संदर्भात असणारे कागदपत्र, समजा तुम्ही घर घरामध्ये राहत असाल आणि अनेक वर्षापासून राहत असाल आणि ते तुमच्या नावाकरून पाहिजे असेल, नाव ॲक्च्युली सात बारा पत्रिके किंवा घरठाण पत्रिके दुसऱ्याचंच असेल, ते जर तुम्हाला तुमच्याकडं तुमच्या नावावर करून पाहिजे असेल तर महत्त्वाची कागदपत्र आपण पाहणार आहोत मित्रांनो. समजा खाजगी मालमत्ता एखादं क्षेत्र जमिनीचं तुमच्याकडं गेली बारा वर्षापेक्षा जास्त, महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, बारा वर्षापेक्षा जास्त विना अडथळा तुमच्या ताब्यामध्ये करण्यासाठी आहे आणि त्या सात बारा का सात बारा पत्रिकेमध्ये मालकी हक्क हा दुसऱ्याच्या नावावर जरी असला, फक्त तुमच्याकडे करण्यासाठी ती किंवा कसण्यासाठी जर शेती असेल, घराच्या बाबतीत त्या घरामध्ये ज्या घरामध्ये तुम्ही राहताय ते कमीत कमी बारा वर्षापेक्षा जास्त त्यामध्ये राहताय, पण त्याचा संपूर्ण सात बारा असेल किंवा घरठाणा उतार असेल किंवा प्रॉपर्टी असेल, ते जर दुसऱ्याच्या नावावर असेल तर सदरच्या प्रॉपर्टी ह्या कोर्टाकडं तुमच्या नाव होऊ शकतात. त्यासाठी आवश्यक आणि महत्त्वाची कागदपत्र आपण मुद्दे सुद्धा आपण पाहत आहोत मित्रांनो. पहिला महत्त्वाचा पुरावा जर आपण बघितला तर कराच्या पावत्या. ज्यावेळी तुम्ही मालमत्ता शेतीची असते त्यावेळी त्या संदर्भात जे शासनाला तुम्ही कर भरताय ते तुमच्या नावानं भरत असतात, त्यामुळं त्या कराच्या पावत्या तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर तुमचं घर असेल, घरामध्ये राहत असेल तर घराच्या संदर्भात तुम्ही ग्रामपंचायतीकडे जो कर भरताय किंवा मालपत मालमत्ता पत्रक ही कर भरण्यासाठी हे तुमच्या नावावर असतं, ते मालमत्ता पत्रक आणि त्या संदर्भात कराच्या ज्या पावत्या ग्रामपंचायतीमध्ये भरलेल्या आहेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करणार त्यावेळी ही कागदपत्र अतिशय महत्त्वाची पुरावा म्हणून कोर्टामध्ये तुम्ही सादर करू शकताय. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सात बारा पत्रकी तुम्ही जी सात बारा पत्रकी तुम्ही वहिवाटदार म्हणून किंवा भोगवटादार म्हणून तुमची नावं लागलेली असतात, त्याचासुद्धा फार महत्त्वाचा पुरावा म्हणून कोर्टामध्ये उपयोग पडत असतो. त्यानंतर महत्त्वाची गरज लाईट बिल. आता शेतीमध्ये जर तुम्ही मोटर घेतलेलं असेल किंवा इतर कोणतं कनेक्शन बोरच्या संदर्भात घेतलेलं असेल, तर त्या संदर्भात जे लाईट बिल आहे ते उपयोगी पडत असतं आणि त्या संदर्भात जे लाईट बिल असतं त्याच्यावर कोणत्या गट नंबरमध्ये जो तुमच्याकडे कसण्यासाठी आहे त्या गट नंबरचा उल्लेख हा लाईट बिलावर मित्रांनो असतो. ही गोष्ट आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्यांना माहीत नसते. त्यामुळे त्या लाईट बिला बिलावर गट नंबरचा नोंद केलेला असते, कारण तिथं जो पोल रवलेला असतो तो पोल कुठल्या गट नंबरमध्ये रवलेला आहे हे एम एस सी बी यांच्याकडं रितसर नोंद नोंद असते. त्यांच्याकडं ती नोंदपत्र काढून घेऊन तुम्ही कोर्टामध्ये हजर करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही घरात राहत असाल तर घरामध्ये लाईट बिल असतं, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कधीपासून त्या घरामध्ये राहत असता आणि जेवढं जुनं बिल बारा वर्षापेक्षा असेल ते बिल कोर्टामध्ये हजर करणं पुरावा म्हणून गरजेचं आहे. त्यानंतर चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे, मतदान कार्डाचा पत्ता. जे तुमचं ओळखपत्र असेल, मतदान कार्ड असेल, तुम्ही त्या घरामध्ये किती वर्षापासून राहताय शेतीसाठी आणि घरासाठी, हे सुद्धा महत्त्वाचं पुरावा म्हणून आपण कोर्टामध्ये हजर करू शकतोय. त्यानंतर रेशन कार्ड पण तसंच, रेशन कार्डचा सुद्धा पत्ता असतो आणि किती वर्षापासून तुम्ही राहता आणि किती वर्षापासून शासनाच्या सुविधा त्यामध्ये गहू तांदूळ जे काय मिळत असतं त्याच्यावर नोंदीत असतात की तुम्ही ह्या घरामध्ये किती वर्षापासून राहता आणि तो पुरावा तुम्ही कोर्टामध्ये हजर करू शकता. त्यानंतर ग्रामपंचायतकडून तुम्ही पाण्याचं कनेक्शन घेतलेलं असते घरासाठी, त्यावेळी किती तारखेपासून तुम्हाला पाणी पुरवठा ग्रामपंचायत करते त्यांच्याकडे जरी दाखला घेतला तर चालेल. त्या दाखल्याप्रमाणे तुम्ही कोर्टामध्ये हजर करू शकता की मी बारा वर्षापेक्षा जास्त या घरामध्ये राहत आहे आणि सदरचा हा दाखला ग्रामपंचायतीने दिलेला आहे आणि तो पुरावा म्हणून कोर्टामध्ये हजर करू शकता. त्याचबरोबर त्या घरात राहत असताना तुम्ही गॅस कनेक्शनची नोंदबुक पुस्तक असतं, त्या पुस्तकामध्ये सुद्धा तुमचा पत्ता असतो आणि कधीपासून घरात त्या राहत असतासा ते सुद्धा तुम्ही कोर्टामध्ये हजर करू शकता पुरावा म्हणून. त्याचबरोबर बँक पासबुक असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, हे सुद्धा पुरावा म्हणून तुम्ही कोर्टामध्ये ॲडव्हर्स पजेशनसाठी दाखल करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी, मग ती जमीन मालमत्ता असेल, घर मालमत्ता असेल, तुमच्या ताब्यामध्ये वर्षानुवर्षे बारापेक्षा जास्त जर खाजगी मालमत्ता असेल तर बारा वर्षापेक्षा जास्त असणं तुमच्या ताब्यात आणि विड विना अडथळा असणं गरजेचं आहे. आणि जर सरकारी मालमत्ता असेल तर कमीत कमी तुम्हाला तीस वर्षे असणं तुमच्या ताब्यात गरजेचं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही ही सगळी कागदपत्रं घेऊन मेहरबान कोर्टामध्ये ॲडव्हर्स पजेशन तुम्ही सदर प्रॉपर्टीचे, मालमत्तेचे किंवा घराचे मालक होऊन असा आदेश कोर्टाकडं मागू शकताय. आणि सदर आदेश हा मेहरबान कोर्ट तुमचे साक्षी पुरावे जे काय असेल यांचंही पडताळणी पाहून, यांचं निरीक्षण करून तुमच्या बाजूनं शंभर टक्के हा निकाल लागत असतो. पण तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये मी सांगितलेले संपूर्ण पुरावे ह्याच्यापेक्षा आणि जादा काय तुमच्याकडे जर पुरावे असतील, जादा काही हे असतील तर तुम्ही ते कोर्टामध्ये हजर करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कसत असणारी जमीन किंवा राहत असणारी घर हे जर तुमच्या ताब्यात असेल तर त्या प्रॉपर्टीचं ॲडव्हर्स पजेशन ही कायदेशीर तरतूद असल्यामुळं ह्या ॲडव्हर्स पजेशनमुळं तुम्ही त्या घराचे किंवा जमिनीचे मालक होऊ शकता. मित्रांनो, अशाच कायदेशीर माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सदरचा व्हिडिओ तुमच्या मित्राला कोणाला उपयोगी असेल तर त्यांना शेअर करा. वाटल्यास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.